हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? सुट्ट्या असल्यामुळे गावी गेलो होतो आणि तिथे छानपैकी असं मस्त आंब्याचं झाड बघितलं आणि मन असं खूप प्रसन्न झालं आणि बघितलं तर आंबे छान असे रेडी झाले होते. आईन त्यांनी पण लोणच्याची तयारी केली होती. म्हणजे त्यांना मी गेले त्याच्या दुसऱ्याच दिवशी लोणचं भरायचं होतं. त्यांनी छानपैकी असे लोणच्याच्या कैऱ्या काढून घेतल्या होत्या आणि पाण्यात टाकून त्या हे करून घेतल्या होत्या. आणि शक्यतो ते ना घरीच कट करत असतात कैऱ्या. मुलं पण छानपैकी असे मस्त एन्जॉय करत होते. स्वयं त्याच्या लहान बहिणीबरोबर मस्त असं खुश होता. आणि घरीच कैऱ्या फोडण्याचा जो अनुभव असतो ना, तो खरंच खूप मस्त असा असतो. मी सुद्धा तो अनुभव घेतला आणि फोडताना खूप मजा आली. नंतर कळलं की हात खूप असा जाम झाला होता, वरतीसुद्धा करू देत नव्हता, इतका जाम दुखत होता. पण चला म्हटलं काहीतरी नवीन ट्रायल करायला आपल्याला भेटलं आणि ते दुखण्यापेक्षा आपण फोडलं तोच खरा खूप आनंद असतो. आणि सुट्ट्या म्हटलं तर मुलांचं बघा किती छानपैकी एन्जॉय चालू आहे. हा बाजार आहे ना, हा 25 कैऱ्यांसाठी आहे. तर 25 कैऱ्यांसाठी एवढा मसाला लागतो. आता आईने काय केलं होतं, त्यातल्या 2-3 वस्तू अशा होत्या की त्या डायरेक्ट ती टाकत नाही, म्हणजे त्या वाटून घेते. त्यात आलं बडीशोप, लवंग, काळी मिरी हे तिने छान असं मस्त कुटून घेतलं होतं.
बस. आणि ते पण असं बारीक नाही कुटायचं, थोडंसं जाडसर राहू द्यायचं असतं. त्याचप्रकारे लवंग, काळी मिरीसुद्धा आपण कुटून घेऊ शकतो. काही ना अख्ख्या टाकण्यासाठी लागतात म्हणून आईने त्याच्यातल्या 2-4 अशा काळी मिरी, लवंग हे बाजूला काढून घेतल्या होत्या आणि बाकीच्या ज्या होत्या ना त्या अशा थोड्याशा जाडसर कुटून घेतल्या होत्या. म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तुम्हाला दिसतच आहे कशा प्रकारे तिने त्या कुटून घेतल्या होत्या. आता हे तुम्ही बघत असाल, हे असं आईने जाडसर हे कुटून घेतलं होतं. त्यात तुमची लवंग आली, काळी मिरी आली, बडीशोप आली आणि एका पातेल्यात ना साधारण 25 कैऱ्यांसाठी तिने 4 पाऊच घेतली होती तेलाचे. आणि हे तेल ना शेंगदाण्याचं तेल वापरतात ते लोणच्यासाठी. ते छान असं मस्तपैकी गरम करून घेतलं होतं. म्हणजे जास्त कडकडीत पण नाही गरम करायचं आपण, जेणेकरून त्याच्यावर हात फिरवतो ना तेव्हा आपल्याला त्याची वाफ जाणवेल एवढं गरम करायचं. म्हणजे त्याच्यात आपण जेव्हा डाळ वगैरे टाकतो ना ती जास्त जळत नाही किंवा काय म्हणतात तुम्ही त्याला, जास्त हे शिजत नाही किंवा करपत नाही. छान असं कोमट म्हणा किंवा वाफ लागेल एवढंच तेल गरम करायचं आणि त्याच्यात ही डाळ टाकायची, छानपैकी मस्त फिरवायची. त्याच्यातच ती छान अशी गरम तेलात मिक्स होत जाते आणि एक एक करत त्याच्यात सर्व मसाले आपण टाकत जायचो. आता तुम्हाला हे बघताना वाटत असेल किती सोपं आहे, पण हे काम एकट्याने पॉसिबल होत नाही, कारण की कंटिन्युअसली ते हलवायचं असतं. त्याच्यामुळे एक जण तरी तुम्हाला मदतीला लागणारच आहे, कारण की जे आपले बाकीचे मसाले असतात ना ते टाकण्यासाठी एक जण लागतो आणि एक जण ते सारखं कंटिन्युअसली हलवण्यासाठी एक जणाचा तरी हात लागतो. नाहीतर हे बघा असं होतं, एकट्याने जर केलं ना तर एका हाताने पुडी टाकायची आणि एका हाताने ते हलवत राहायचं. मग काय होतं, एक तर पूर्ण मसाला नीट पडत नाही किंवा पुडी त्यात पडून जाते. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जर करत असाल ना तर तुमच्यासोबत कोणीतरी मदतीला घ्या तुम्ही, म्हणजे छान असं सोयीस्कर तुमचं काम हे होऊ शकतं. जसजसे आपण मसाले टाकत जातो ना तसतसा त्या डाळीचा पण कलर हा बदलत जातो. आणि हे जे आपण करतो आहोत ना तो आहे लोणच्याचा मसाला. म्हणजे याच्यातच आपण ज्या फोडलेल्या फोडी असतात ना आंब्याच्या, त्या मिक्स करून आणि वर्षभरासाठी आपण साठवून ठेवू शकतो. त्यामुळे हा मसाला करताना ना फार काळजीपूर्वक करावा लागतो. याला थोडंसुद्धा पाणी चालत नाही. जर पाण्याचा थेंब जरी पडला तरी हा मसाला खराब होतो. आणि शक्यतो हा मसाला ना लोणचं करण्याच्या आदल्याच दिवशी करून ठेवायचा असतो, म्हणजे जेणेकरून आता आम्हाला सकाळी लोणचं भरायचं होतं म्हणून दुपारीचंच कैरी फोडून घेतल्या. त्या फोडींना मस्त असं हळद लावून सुकायला ठेवलं होतं आणि एकीकडे हा मसाला करून घेतला होता. आता लाल मिरची पावडर टाकल्यामुळे कसं छान असा लाल कलर मसाल्याला आला होता. आणि मी तुम्हाला सांगत होते की हा जो मसाला आहे ना तो रात्रभर छान असं मुरत ठेवायचा, म्हणजे छान हवेशीर जागेत ठेवायचा. रात्रभर हा मसाला पण छान मुरतो. आणि आपण ज्या फोडलेल्या कैऱ्या असतात ना त्यांना हळद लावून सुकायला ठेवलं ना त्या पण असं छान कडक होता. ते का बरं तसं करता, कारण की नाही कैरीमध्ये इनकेस काही पाणी असेल किंवा मॉइश्चरायझर असेल तर हळद लावल्याने ना ते सगळं शोषलं जातं आणि कैरीची फोड आपल्या ही मस्त अशी कडक होते आणि खायलासुद्धा सुंदर अशी लागते. आता हा मसाला आईने रात्रभर झाकून ठेवून बाजूला ठेवलेला होता. जेव्हा सकाळी आम्ही लोणचं भरू त्यावेळेसच ह्या लोणच्याचा
हा मसाला त्या फोडींना लावून छानपैकी लोणचं भरलं जातं. आता हा रात्रभर छानपैकी मस्त ठेवून दिला होता आणि सकाळी बघितलं वातावरण कसं झालं होतं, थोडं पावसासारखंच झालं होतं.
हे बघ, झाड काढ आणि हिचा काढ खाली.
वातावरण शांत झाल्यानंतर आम्ही अशा ह्या फोडी मस्त एका कापडाला पुसून घेतलं, जेणेकरून त्याची जी एक्स्ट्रा हळद होती ना ती त्या कापडाला निघून जाते आणि हवी तेवढी हळद आपल्या फोडींमध्ये मुरलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा हळदची काही गरज नव्हती. आईन त्यांनी अशा छानपैकी मस्त त्या पुसून घेतल्या आणि जो आपण रात्री मसाला करून ठेवला होता ना तो मसाला असा एक पसरटचं भांडं घ्यायचं, म्हणजे परात म्हणा ताट म्हणा, त्याच्यात त्या फोडी टाकायचा आणि थोडासा मसाला टाकायचा. इथे मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण लोणचं भरतो ना, जो आपला खारा म्हणा किंवा बरणी म्हणा, कारण की प्रत्येक भागात त्याला वेगवेगळ्या नावाने म्हणत असेल. आता कोणी काय म्हणतं ते मी नाही सांगू शकत, पण आमच्याकडे त्याला खारा म्हणतात. तर त्या खाराला ना स्वच्छ पाण्याने धुवून छानपैकी असं ऊन दाखवून द्यायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, एक तवा घ्यायचा, त्याच्यावर छान 2-4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, म्हणजे त्या पूर्ण सोलायच्या पण नाही, त्याचं साल पण राहू द्यायचं. त्याच्यात थोडंसं हिंग, जिरं असं टाकून तो तवा गरम केलेला असल्यावर त्याच्यावर जी धुरी तयार होते ना ती धुरी त्या खाऱ्याला द्यायची, म्हणजे तो उलटा त्याच्यावर ठेवायचा आणि त्याच्यामध्ये तो सगळा धूर जाऊ द्यायचा. याच्याने काय होतं, आपलं लोणचं वर्षभर छान टिकतं, जास्त काळजी घ्यायची टेन्शन नसतं, फक्त पाणी न लागू द्यायचं त्याला. आणि अशा प्रकारे आईने त्या फोडींना छान असा मसाला मिक्स केला. आता तुम्ही म्हणाल तर स्पूनने का बरं करता, कारण की लोणचं हे खूप तिखट असतं. तुम्ही बघितलं त्याच्यात आपण लाल मिरची पण टाकली आहे आणि हायजीनच्या दृष्टीने म्हणाल तर मस्त असं स्पूननेच मिक्स केला ना तर खूप छान आहे आणि बेटर आहे. असं थोडे थोडे करत करत फोडींना छान असा मसाला लावून घ्यायचा आणि तो स्टेप बाय स्टेप असा खाऱ्यात टाकत जायचा, एक एक त्याची लेवल करत जायची.
आणि बघता बघताच आपलं हे लोणचं रेडी झालं आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे लोणचं करतात ते तुम्ही नक्कीच मला सांगू शकता, कारण की नाही प्रत्येक भागाच्या वेगवेगळी पद्धत ही असू शकते. कोणी तेलात घालून मसाला भाजत असेल किंवा बरेच ठिकाणी सगळे मसाल्यांचे एकवर एक असे लेअर देऊन देतात आणि मग नंतरून त्याच्यात गरम तेल टाकतात असं. सो वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तुमच्यासाठी नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी म्हणा किंवा वेगवेगळे ठिकाण दाखवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत आहे. तुमचं प्रेम असंच सदैव आमच्यावर असू द्या. येथे आपले ऑलमोस्ट लोणचे हे रेडी झाले आहे. आता हे आपण वर्षभरासाठी वापरण्यास रेडी आहे. चला इथेच मी थांबते. Bye bye.